वैष्णवीच्या आत्महत्येनंतर पुण्यातील महिलांनीही काही संतप्त प्रतिक्रिया दिल्यात आणि या महिलांशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी चंद्रकांत फुंदे यांनी.
Vaishnavi Hagwaneच्या हुंडाबळी केसमुळे पूर्ण महाराष्ट्रात संतापाची लाट उसळलेली, तिला न्याय मिळावा अशी सर्व महिला वर्गाकडनं मागणी होते. काय म्हणायचं अशा लोकांना,
अशा नीच आणि हिंसाचारी माणसांचा निषेध करावा तेवढा थोडा आहे, कारण हगवणे ह्या घरामधल्या ज्या मोठ्या सुनबाई आहेत त्यांनी सुद्धा दोन वर्षापूर्वी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली होती अशाच हिंसाचारासाठी आणि कौटुंबिक त्रासासाठी, परंतु तेव्हा सुद्धा पोलिसांनी त्यांच्या या लेखी तक्रारीकडे साफ दुर्लक्ष केलं. त्याच्यामुळे ही परिणिती कदाचित Vaishnavi Hagwaneचा मृत्यू हा हुंडाबळीमुळे झालेला आहे.
काय शिक्षा व्हावी अशी हुंडाबळी?
त्यांना कठोरात कठोर अ, शिक्षा झालीच पाहिजे. कमीत कमी पंचवीस वर्ष जन्मठेप तरी ह्यांना झालीच पाहिजे. नंदेसहित प्रमुख सूत्रधार ननद आहे, पहिला तिलाच आरोपी केला पाहिजे आणि त्यानंतर सगळं बरोबर आहे ना, प्रत्यक्ष समोर आलेलं आहे का ननद आणि सासूच जबाबदार आहे.
महिलाच महिलेचा छळ करते इथं,
एक महिला जर दुसऱ्या महिलेचा छेड करत असेल तर हे कितपत योग्य आहे? त्यामुळे सगळ्यात पहिला आरोपी जर कोणी असेल तर तिची ननद आणि सासू आहे, त्यांच्यावरती कारवाई, त्यांना कमीत कमी पंचवीस वर्षाची सजा ही शासनानं दिलीच पाहिजे आणि सरकारने सुद्धा.
असं वाटतं की ह्या महिलांनी महिलांचा छळ केलेला आहे, तर त्यांनी हे पब्लिकच्या ताब्यातच या महिलांना दिलं पाहिजे. जे जे काय नि-, हे करतील, निर्णय घेतील, हे पब्लिक करणार आहे. सरकार तर काही करत नाही, कारण वरद हस्त वर्ण असल्यामुळे सरकार काहीही करू शकत नाही. इथे सगळी दाबण्याचा
प्रकरण दाबण्याचा प्रयत्न होतो.
आई वडिलांनी सुद्धा खूप गांभीर्यानं मुलींकडे लक्ष दिलं पाहिजे. जेव्हा मुली आई वडिलांकडे तक्रार करतात किंवा आपली वेदना व्यक्त करतात की मला माहेरी त्रास होतोय, माझा छळ होतोय, तेव्हा त्या पालकांनी त्या गोष्टीकडे दुर्लक्ष न करता एक कौटुंबिक साधा वाद आहे असं न पाहता गांभीर्यानं पाहिलं पाहिजे. हे न झाल्यामुळेच खरं तर Vaishnavi Hagwaneचा मृत्यू झालेला आहे. प्रत्येक वेळी डिमांड्स पूर्ण करत गेले, परंतु आपल्या मुलीच्या संरक्षणाचा विचार यात कुठेच झालेला नाही. जर तुम्ही तिला माहेरी आणलं असतं तर आज कदाचित Vaishnavi Hagwane ही आपल्या सगळ्यांच्यात असती. तिचं मूल सुद्धा आज जे आठ महिन्याचं तान्हं लेकरू आहे ते सुद्धा आईपासनं पारखं झालं नसतं.
Chandrakant Phunde, Zee Media, Pune.